प्रिय एकनाथ, आज इतक्या वर्षांनी तुला पत्र लिहिण्याचं कारण म्हणजे माझा वारसा अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे तू जपतोस. ज्यांनी माझं नाव वापरलं, माझ्यासोबत राहून जे मला ओळखू शकले नाहीत, ते आज तुझ्यासोबत हिंदुत्व पुढे घेऊन जायचं सोडून लाचारी करत बसले ते पाहून खंत वाटते. आज तुझं आणि तुझ्या कामाचं कौतुक करायला मी तुझ्यासोबत नाही याचं दुःखही वाटतंय. माझ्या पश्चात सगळं काही जपलंस एकनाथ. शिवसेना संघटना जिवंत ठेवण्यासाठी तुझी धडपड पाहून मन भरून येतं. बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार चुलीत घालणाऱ्या बडव्यांना तूच धडा शिकवलास. आज तुझं काम पाहून बाळासाहेबांनाही आनंद झाला असेल. मुख्यमंत्री पदाच्या काळात तू घेतलेले निर्णय अजरामर झाले. नवजात बालकापासून ते वयोवृद्ध नागरिकांच्या हिताचे निर्णय तू घेतलेस. अनेकांचं भविष्य घडवलंस. कित्येकांच्या सुखाचं कारण बनलास. हीच शिवसेना, हेच शिवसेनेचं कार्य जी सुरुवात मी केली ती फक्त आणि फक्त तूच जपलीस. तू मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्रासाठी अनेक मोठमोठे निर्णय घेतलेस. अनेक अडकलेले प्रकल्प मार्गी लावलेस. संपूर्ण ठाणे जिल्ह्यासाठी महत्त्वपूर्ण असणारं सिव्हिल हॉस्पिटल नव्यानं उभं राहत आहे. ठाणे जिल्ह्यातील गोरगरीब जनता, अतिदुर्गम वाडा, मोखाडा, तलासरी आणि डहाणू परिसरातील रुग्ण उपचारांसाठी सिव्हिल रुग्णालयात येतात. आता हे civil hospital multi speciality hospital म्हणून उभं राहत आहे. आता माझ्या या ग्रामीण भागातील, आदिवासी भागातील जनतेला एका अत्याधुनिक रुग्णालयात उपचार घेता येणार आहेत. माझं हे स्वप्न देखील तू पूर्ण केलंस एकनाथा. टेंभी नाक्याची राखी पौर्णिमा आठवते तुला? त्या लाखो बहिणींच्या चेहऱ्यावरचं हसू पाहण्यासाठी मी तासन तास शांत बसून राख्या बांधून घ्यायचो. पण या बहिणींच्या चेहऱ्यावर हे हसू कायम राहावं यासाठी तू लाडकी बहीण योजना सुरू केलीस. लाखो बहिणींच्या संसाराला हातभार लावलास. मी सुरू केलेला प्रत्येक सण उत्सव खंड न पाडता तू अविरत सुरू ठेवलास. ठाण्याचं नाव देशाच्या इतिहासात अजरामर केलंस. मुख्यमंत्री कक्षात माझा फोटो लावलास. एका गुरुला अजून काय हवं? सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाण्याची तुझी सवय अशीच जप एकनाथा. हा शिवरायांचा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्यासाठी आई जगदंबा तुला बळ देत राहो. एकनाथा, माझे आशीर्वाद कायम तुझ्या सोबत आहेत. तुझा आनंद दिघे.